नमस्कार.
सर, तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
माझं नाव सुरेश रामभाऊ दुर्जड, राहणार बेलत गावान,
तालुका जिल्हा नाशिक.
तालुका जिल्हा नाशिक.
आपण जो प्लॉट बघतो तुमचा झेंडूचा, हा किती दिवसाचा प्लॉट झाला?
1 महिना 25 दिवस.
म्हणजे 1.5 महिन्याचा.
1.5 महिन्याचा.
आणि 1.5 महिन्यात तो प्लॉट तुमच्या कमराच्या पण म्हणजे कमराच्या लेवलला आलाय.
हो.
तुम्ही याला म्हणजे तुम्हाला टेक्नॉलॉजीची माहिती कशी भेटली होती?
माहिती दिली त्यांच्याकडून, मी त्यांचं जे मार्गदर्शन घेऊन या प्लॉटला हे केलंय.
आता तुम्ही आपला जयशिव टेक्नॉलॉजी वापरली या प्लॉटला, तुमचं मन काय म्हणतंय याच्यावर, तुम्हाला कसं वाटतंय?
याच्यापेक्षा हे प्रोडक्ट वापरलं याचे मला समाधान पण आहे आणि विशेष म्हणजे याच्यामुळं माझ्या याच्यावर फुलांवर म्हणा कोणतं पण पीक करा, त्याच्यावर रोगाचं रोगप्रतिकार शक्ती त्याच्यात भरपूर आहे.
भरपूर आहे. आता तुमचा जो प्लॉट बघितला, खालून जो प्लॉट बघितला, खालून एकसारखा आहे, आता खालच्या पाण्याला सुद्धा काही झालेलं नाही आणि तुमचा शेंडा वगैरे, तुमचा फूल वगैरे सगळं एकदम चांगलं आहे.
हां, काही नाही, फुल बिल एकदम व्यवस्थित.
जसं समजा तुम्ही जयशिव टेक्नॉलॉजी ऐवजी रासायनिक खत, रासायनिक वापरला असतं,
तर त्याचा रिझल्ट एवढा खास भेटत नाही, कारण मी मागच्या वर्षी पण असं करून बघितलं, पण मग त्याचा रिझल्ट मला पाहिजे तसा मिळालेला नाही.
तसा रिझल्ट भेटला नाही. आज जर तुमचा प्लॉट बघितला, सगळा एकसारखा आहे, सगळा प्लॉट दाखवा सर शेतकऱ्यांना. आता सर, आपण जसं आता प्लॉट बघितला सगळा एकसारखा तुमचा, मला एक सांगा, जर तुमचा आता आपल्याकडे कंटिन्यू आता जून महिन्यापासून, मे महिन्यापासून, सॉरी जून पण नाही, मे महिन्यापासून, 6 मे पासून पाऊस चालू आहे आणि एवढा पाऊस असून सुद्धा तुमचा प्लॉट आज एकदम फ्रेश आहे.
जो मे महिन्यापासून पाऊस चालू आहे. कारण मी तुमचे
आणि मेन गोष्ट म्हणली सर, तर मला एक सांगा की असं वातावरण असून वातावरण एवढं खराब आहे, कंटिन्यू पाऊस पण आहे, ऊन पण आहे, करप्याचं प्रमाण वाढायला लागत होतं ते पण वाढलं नाही.
नाही,
आणि दुसरी गोष्ट म्हणली तर एवढं वातावरण खराब असून तुमचे केमिकलचे स्प्रे किती झाले आतापर्यंत?
केमिकलचे फक्त 2 स्प्रे झाले माझे,
म्हणजे 1.5 महिन्यामध्ये 2 स्प्रे.
फक्त 2 स्प्रे.
कोणाला एवढ्या याच्यात कमी खर्चामध्ये उत्पन्न एवढं चांगलं आहे, काय वाटतं तुम्हाला? जर तुम्ही जयशिव टेक्नॉलॉजी वापरली नसती,
मला पाहिजे तसे रिझल्टच भेटले नाही.
रिझल्ट भेटले नसते.
आता तुम्ही ते सांगता, मी कांद्याला वापरलेले आहे, माझे कांदे जाऊन बघा कसे.
साठवणूक करून म्हणजे कंटिन्यू मे महिन्यात पाऊस असताना कांदा साठवेले, अजून कांदा खराब नाही.
हा नाही, तिथे आतापर्यंत 70 पिशव्यांमध्ये एक गोणी खाली गेली होती.
70 पिशव्यांमध्ये, 70 गोण्यांमध्ये एक गोण खादीची गेली,
आणि अजून एक भरल बा, आता 2 गोण्या निघाल्या समजा 70.
अजून 2 गोण्या निघणार. ओके. अजून एक मेन गोष्ट विचारायची राहिली सर, याला तुम्ही बेसल डोस मध्ये काय वापरलं जयशिव टेक्नॉलॉजीचं?
हा ते
खर्च किती झाला असेल तुमचा आतापर्यंत?
खर्च मला टॅली करावं लागेल, पण मग अंदाजे 5-6 हजाराच्या आसपास झाला असेल. रोप रोप सोडून बरं का.
5-6 हजार रुपये फक्त रोप सोडून, म्हणजे 5-6 हजार रुपये फक्त तुमचा खत औषधांचा याचा खर्च झाला आणि त्याचंच फळ आपल्याला दिसतंय आज. फुल तुमचं पुढे बघितलं तर कंटिन्यू फुल पण दिसतंय आपल्याला. ठीक. खत वापर. धन्यवाद.
धन्यवाद.
बस.